इकडे ए, इकडे हो, इकडे घेऊ का? होय, इकडे हो, चल. हो इकडे ये, खा रे, ये. खा.
माय ऐकलेलं तुझं सगळं, सगळं ऐकलेलं तुझं.
हा. ऐक ना तर.
इकडं टाकी आहे जरा लांब. कसं खायला बघ चपातीचं. मोठे झालेत बऱ्यापैकी. हे बघ, कोंबडा आहे.
लय मोठं झालं ते.
तुला दिसायला की ह्याचा कोंबडाच आहे. आता ह्याचा कलर कसा होते काय माहिती.
हो का, हे बी कोंबडा आहे का इथे पांढरं?
हे पांढरा बी कोंबडा दिसायला आहे.
तुरा दिसायला ह्याला.
तुरी दिस आता जरा आता आता तुरी पडाय वरी.
चांगले बदकामी झाले पण काय त्या चित्रावणी.
हो बघच खायला.
ते टाका ती खातीत म्हणलं तर खोबराचं. आळ्या खात्यात आणि ह्याला का हुलाले.
कोण ठेवते कोणाचं?
आपलं नाही.
इकडची पार्सल आणलेलं.
अरे बापरे, कोंबडे घाबरले की ताई आमचे. हा, कुठं खाली आली काय?
खाली आल्या.
तुला काम धंदे नाहीत काही?
खांच्या पाणी त्या कांबळे बाईच्यात, भारत बाईच्या त्या पुतण्या.
ए, तसं टाकून करून भिजू घालायचे ते उगं मऊ मऊ तुकडे टाकायचे असतात.
या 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 या.
आ
आव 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 आव, ये ये ये.
घ्यायचा इलाज आहे का?
किती कोंबडे खाते.
फाडे बघ कसं खाऊ दिल्यात चपाती. 2000 लोक बघले, 2000 व्हिडिओ.
कोंबड्याचे चला दुसरीकडे चालला.
4000 झाले, 4500 झालेत.
आलंय मग एवढं वरून आलं आता बँकेत किती नंबर तसा.
$27 झालेत.
किती पडली?
$27चे 2500, दोन अडीच दोनच्या जवळ जातात, 2000 जवळ जाते. बँकेत पडतात.
ती काय की आले की
ते आलं की गुगल पिन आला, गुगल पिन आला. <laughs> चपाती कसं घेऊन पळाल्या. ही पांढरी कसली उंच आहे दाजी, बघितलं का?
बकळे आणि साय मार.
बघण्याच आहे पण ते वेगळंच आहे बघा. हे गावरानमध्येच हा आहे का नाही कसं आहे माहित नाही.
नमुना लय पुढं आहे. नमुना आहे गं माय. नाही तुम्ही पुढं.
अंडा तर लय छोटे दिले आहे का कोंबडीनं ताई?
ते ज्वारीचं गोंडर देऊन काढा ते कोंबड्याला ज्वारी
कोण दिले चपाती? कोण दिले आई?
चपाती भाभीच्या हातात का कोणाच्या हातात नाही? हा.
मंडळी, दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि आपण कोंबड्या सोडलेल्या आहेत आणि आपण अर्धबंदिस्त पद्धतीने आपल्या कोंबड्या सांभाळतो. तर 4 वाजता आपण कोंबड्या सोडतो मित्रांनो बाहेर खाण्यासाठी आणि तोपर्यंत कोणीतरी शेजारी पाजारी आपल्याला काहीतरी भात असतं, काहीतरी ज्वारी असते किंवा तांदूळ खराब झालेले असतात मित्रांनो, किडे लागलेले वगैरे किंवा मग चपात्या वगैरे उरलेल्या असं काही आणून देतात मित्रांनो कोंबडीला. तर कुठल्या तरी काकून एक 2-3 चपात्या आणून दिल्या होत्या, तर त्या चपात्याचे तुकडे करून आई टाकत आहे मित्रांनो. आणि बऱ्यापैकी आपल्याला खर्च तर आपण खाद्यावरती कुठलाच खर्च करत नाही मित्रांनो, फक्त आपल्याला यांना खर्च करायचा आहे औषधांवरती. तर मी औषधच तेवढे विकत आणलेले आहेत, बाकी यांना काही कुठला खर्च विकत नाही मित्रांनो, म्हणजे कुठलीच गोष्ट त्यांना विकत नाही.
कसं बसले ओके.
कोंबडा आहे ती पांढरा, माईकडे कसं ते बघ. खाना गेले टाक नको, टाक नको, खाना गेले तर डाळ आहे ती चांगली.
काय ना काय दुकान बच्चा द्या.
राहू दे. मित्रांनो, आपल्याकडे सध्या 10 कोंबड्या आणि 1 कोंबडा आहे. तर बऱ्यापैकी मला कोंबड्या स्वस्तच मिळाल्या आहेत, म्हणजे जिथं स्वस्त असतात आणि जिथल्या कोंबड्या चांगल्या वाटतात तिथल्याच मी कोंबड्या विकत घेतो मित्रांनो. आणि आता आपला कोटा झालेला आहे, म्हणजे 10 कोंबड्या आपल्या घरी आहेत सध्या आणि काही पिल्लं पण आहेत, एक 15 पिल्लं आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर मग परत कुठलीच कोंबडी अंड्यावरती मी बसवली नाही आणि विचार करतोय आता एखादी कुठली तरी कोंबडी अंड्यावरती बसवूया का, तर आता नवीन कोंबड्या आपण आलेल्या आहेत आणि त्या नवीन कोंबड्यांची अंडी आपल्याला पहिल्यांदा कलेक्ट करायची आहेत आणि त्यानंतर मित्रांनो मग आपल्याला अंड्यावरती कोंबडी बसवायची आहे. सध्या 2 कोंबड्या खूड आहेत, पण बघूया काय होतं काय नाही. बसवायची इच्छा आहे, बाहेरून चांगले अंडे मिळाले तर मग ते पण बसवू शकतो मित्रांनो मी. तर अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी एकदम प्युअर पिल्लं वगैरे मिळतात मित्रांनो. यांना मित्रांनो जास्त म्हणलं तर तांदूळ आणि ज्वारी या 2 गोष्टी मी देतो. आणि या कोंबड्या प्युअर उकंड्यावरती खाणाऱ्या होत्या, म्हणजे मी जिथून आल्या होत्या तिथं बऱ्यापैकी उकंडे होते आणि उकंड्यावरतीच या कोंबड्या जगणाऱ्या होत्या. पण इथं उकंड्याची कमतरता आहे, शहरामध्ये आमचं घर असल्यामुळं उकंड्याची कमतरता आहे आणि त्यामुळं ह्यांना आळ्या व किडे वगैरे खायला मिळत नाही.
हा टाक इथं फरशीवर टाक, फरशीवर.
तरी इथं आपल्याला बाजूला नाली वगैरे आहे, तर तिथं ते जातात आणि आळ्या वगैरे खातात पकडून पकडून, किंवा किडे आहेत गवतावरती बसलेले तर ते किडे पण खातात, हिरवं गवत वगैरे खातात.
खायलेत का?
आणि जे आमच्या घरी भाजीच्या ज्या काड्या असतात मित्रांनो, त्या काड्या आम्ही काय करतो, बारीक चॉप करतो आणि बारीक चॉप करून मित्रांनो ते कोंबड्याला टाकतो, तर ते पूर्ण सगळ्या काड्या वेचून वेचून खातात मित्रांनो ते.
लय पातळ झाले का म्हणलं.
आणि हे सगळं काम माझी आजी करत असते आणि सगळ्या कोंबड्याचं सांभाळण्याचं काम, पूर्ण अंडी वगैरे कलेक्ट करण्याचं काम आमच्या आजीकडेच असतं मित्रांनो. तर तिला पण खूप आवड आहे आणि तिच्याकडून ही आवड आम्हाला आलेली आहे मित्रांनो. म्हणजे खूप आम्हाला आवडतं कोंबडी पालन करण्यासाठी.
आणि खरंच हा फायदेशीर व्यवसाय आहे. जर तुम्हाला पण करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकता मित्रांनो. यामुळे तुम्हाला खरंच फायदा होईल. बेनिफिट म्हणजे बेनिफिट 100% होणारच. ही आपली नवीन कोंबडी आहे मित्रांनो, नवीन म्हणजे मल्टी कलरमध्ये आहे. आणि ही जुनी कोंबडी आहे. हीच कोंबडी मला थोडीशी महाग मिळाली मित्रांनो. 500 रुपयाला त्यांनी दिली आणि त्यावेळेस तलंगा असताना बऱ्यापैकी मोठी दिसत होती, त्यामुळं मी त्यांना 500 दिले, नाहीतर दिले नसते एवढे पैसे. तरी ठीक आहे. आणि हा कोंबडा तर 450 रुपयाला आणला होता आणि ही कोंबडी 350 रुपयाला मला मिळाली होती मित्रांनो एका काकाकडं. त्याचा व्हिडिओ आहे बघा, मागं जर तुम्ही चेक करत गेलात तर त्याचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील मित्रांनो. फक्त हीच कोंबडी मला जास्त महाग मिळाली आणि पण तिचे पिल्ले आपण लगेच काढले आणि ही कोंबडी खुडकासाठी खूप चांगली होती, त्यामुळे तिला अंड्यावरती बसवलं आणि मग तिनं पिल्लंही छान काढले. दोन्ही कोंबडींना मी अंड्यावरती बसवलं होतं, पण दोन्ही कोंबडीने पण छान पिल्लं काढली. पण विचार असा केला होता की दोघींची पिल्लं एकालाच लावायची, पण आई आमची सांगितली की नको, त्यामुळे मग एकीला 2 लावले फक्त आणि बाकीचे सगळे देऊन टाकले एकाच कोंबडीला. आणि हा आमचा कोंबडा 450-450 रुपयाला मिळालेला, पण आता बऱ्यापैकी त्याची किंमत आहे थोडीफार. आणि मस्त कोंबडा सांभाळतो. आणि 10 कोंबडीमध्ये एक कोंबडा बस आहे मित्रांनो, जास्त कोंबडी आणायचीही काही गरज नाही. एक कोंबडा सफिशियंट आहे, काहीच गरज नाही जास्त कोंबडे घेण्याची.
टिकूर घेऊ का? होय, इकडे हो. चल. होय इकडे. ये, खा रे, ये. खा.
माय ऐकलेलं तुझं सगळं, सगळं ऐकलेलं तुझं.
हा. ऐक ना तर याला काय पोटाला कमी करायला का? ऐकत येत.
ह्यो खिला टाक, हिला हिला.
इकडे हो म्हणा, उशीर आली का नाही?
हा आली बघ.
त्यांना उपाशी मर्दी ना गेले मी. एवढं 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 काही का होईना. ये ये.
कुठला मोठा उचला आणि ते का 70,000 पदरात पडणार का माझ्या?
आ आ आ आ आ आ.
पहिल्याचे काय कटून गेले का?
ये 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 ये.
एक वर्ष बाकी आहे कटायला आणि ते 20,000 रुपये कटते, इन्शुरन्स काय कटतंय आणि किती येईल तुम्हाला?
आ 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
40,000,
टाक टाक,
आ आ आ आ आ.
40,000.
बघाय नाही
आली बघ हिना.
इकडे फिर म्हण.
आव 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 आव. माय तांदूळ टाक, तांदूळ टाक, तांदूळ तांदूळ. हा आवाज देऊन मग कर माय, बोलू सगळ्यांना.
हा?
काय काय घेतलंय?
लेकराला सुट्टी झाली आणि या म्हणून.
तांदूळ आहे तर हे बघ.
हा
काल दिवसभर आम्ही तिथंच होतो.
बाजरी बी टाकाव का? बाजरी बाजरी.
दिवस मावळता घेते.
ही अंडे दिना गेल्या का नवीन आलेली कोंबडी?
हा.
हो खिना अंडे दिना गेले.
टाक खावले टाक, तांदूळ खायले टाक.
ते गेले आता कुठे पोट भरले.
हिनं पण लय अंडे दिली माय, हिनं अंडे लय दिली.
हा कोणची हे ना आई आता खुडूक झाली या.
हियो हिनं. हा आत्ता झाल्या का? बसतो हिला.
दिले आता, दिले अंडे
हा अंडे आहेत की घरी?
दिले. तिचं अंड मोठा आहे.
कुणाचा? हिच. हा आणि जास्त बी अंडे दिले.
नाही ते गवळी आहे का नाही तिथंही मोठा आहे अंड.
पांढरी होय.
त्याच्या पलीकडली लालगी गवळी
हा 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 चाली बघ तो मधी चाली बघ.
पांढरी ना ते खुडूक झाले ते ती उगी खायसाठी
हिचे सगळे केस गेले तर बसून बसून.
खायसाठी बोलली.
तर मित्रांनो यामध्ये आपल्या कोंबड्या बसतात पायऱ्याच्या खाली आणि बऱ्यापैकी आपल्या गावरान कोंबड्या आहेत. आणि आता अंडे देऊन त्यांचा खूडपणा चालू होत आहे. तर अंड्यावरती बसवायचा विचार चालला आहे, बघू काय होतं मित्रांनो. तर हा एक व्हिडिओ खास तुमच्यासाठी शूट केला होता. आशा करतो तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.